मंडळी, बैलगाडी शर्यतीतला नाद काय असतो हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. मिलिंद शिंदे, गडशिंदी, तालुका खटाव, जिल्हा माण आणि त्यांचे मित्र ज्ञानदेव नामदेव काळे, गाव मुंडेकरवाडी, श्रीगोंदा, अहिल्यानगर. दोन मित्र पुण्यामध्ये व्यवसायाच्या दृष्टीनं राहत आहेत, परंतु नाद काय असतो, गावाकडं बैल पाळून त्यांची जपणूक करून आज हा दारातला बेंदूर किंवा बैलपोळ्या सणाचा आनंद लुटताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. नाद असला तर तो कुठं पण माणूस जोपासतो हे याचं मूर्तिमंत उदाहरण. बकासूरसारखा दिसणारा बकासूर किंवा पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात भादी बळ बैल पळवणारे हेच ते मिलिंद शिंदे आणि त्यांचे मित्रपरिवार. मित्रांनो, एक वेगळी गोष्ट पाहायला मिळाली म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मांडली.
तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा.